अभिनेत्री वीणा जगताप ही टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय चेहरा आहे. राधा प्रेमरंगी रंगली या मालिकेतून ती घराघरात पोचली होती. कलर्स मराठी वाहिनीवरील या मालिकेत वीणा मुख्य भूमिकेत दिसली होती. या मालिकेने वीणाला प्रसिद्धी मिळवून दिली. या मालिकेनंतर वीणा आई माझी काळूबाई या मालिकेत दिसली होती. वीणाने बिग बॉस मराठीचे घरही गाजवले होते. तर आता पुन्हा एकदा वीणा मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. नव्या मालिकेतून वीणा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेतून वीणा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत वीणा महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये वीणाची झलक पाहायला मिळत आहे. वीणाला पुन्हा नव्या भूमिकेत टीव्हीवर पाहण्यासाठी चाहते आतुर झाले आहेत. पण वीणा या मालिकेत सहाय्यक भूमिका साकारत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मालिकेच्या या प्रोमोवर चाहत्यांनी कमेंट्स केले आहेत. वीणा जास्त सुंदर दिसते, ती मेन हिरोईन हवी होती तर मालिका पाहायला मजा आली असती, असं एका चाहत्याने म्हटलं आहे. वीणाला साईड रोल का दिला आहे, असेही कमेंट एकाने केली आहे. वीणाला मुख्य भूमिकेत ठेवा, कारण तिचा चाहता वर्ग संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. वीणामुळे टी आर पी वाढायला मदत होईल, असंही एकाने म्हटलं आहे. अभिनेत्री वीणा जगताप हिच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.